हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे माझं संध्याकाळचं रुटीन कसं असतं ते. तर आता मी बनवणार आहे, म्हणजे आता मी चाय बनवून झाला आहे माझा. तर आता वाजले ते आहे 6:45. तर मी आता कुकर लावणार आहे. भाजी ते ते भाजी मी धुवून ठेवलेली आहे आणि आता मी भाजी भाकरी आणि हे बनवणार आहे, भात बनवणार आहे. तर तुम्ही नक्की पहा माझं रुटीन संध्याकाळचं.
तर आता पहा तुम्ही, मी किचनमध्ये आले ना, तिथे तिला डान्स क्लासला जायचे, तयारी बियारी करून बसली आहे. पण तिला ना मी किचनमध्ये असेल ना तर ती सारखी किचनमध्येच येणार, बाहेर खेळणारच नाही ती. तिला बोललं ना बाहेर खेळ, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, तर नाही, आतमध्येच येणार. मला काहीतरी करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, सारखं चालू असतं तिचं. मधी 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 सारखी करत असते, म्हणजे माझ्या पाठीपाठीच असते सारखी ती. जेवढे स्कूलला जाईन किंवा म्हणजे डान्स क्लासला वगैरे जाईन तेवढीच ती लांब असते, नाही तर ती मला चिपकूनच असते सारखी. तिला माझ्यापासून लांब राहतच नाही ती. तर मी तर हे करते ना म्हणून मग ती बोलते मम्मा मी पण काहीतरी करणार. तर मग ती शेंगदाणे कुटत होती, तर मी इकडं करत होते मसाले भाताची तयारी, म्हणजे बटाटे वगैरे कापून ठेवत होते. तर आता तिला ओरडलं ना तर मग तिला आपल्याला पण चांगलं नाही वाटत. मग जाऊ दे, ती पण शिकल त्याच्यामधनं काहीतरी, का आपली मम्मा कशी काम करते किंवा म्हणजे काय करते हे तिला कळतं. आणि मग ती कधी कधी करते, कधी कधी चपाती वगैरे अशी येते आतमध्ये. म्हणजे मी किचनमध्ये जेव्हा मी असेल ना तेव्हाच किचनमध्ये येते, तशी एकटी किचनमध्ये नाही येत ती. कारण का तिला मी सांगितलं आहे कधी, अजून छोटी आहे ती, त्यामुळं कधी बायचान्स भाजलं वगैरे तर उगाच नको आहे म्हणून मी तिला सांगत असते. जेव्हा मी असेल तेव्हाच, मी सांगते असेल तेव्हाच किचनमध्ये यायचं. तर मग किचनमध्ये गेलं तर मग कधी आली तर बोलते मला चपाती गरम करायची, हे करायचं ते करायचं, मग करते चपाती वगैरे गरम वगैरे करते, पण माझ्या देखरेखीखालीच करते, कारण का मी असते तेव्हाच करते ती. ते आता ते काय करायचं ते खलबत्त्यामध्ये शेंगदाणे हे करत होती, तर ते मला सांगते काय मम्मा कसं हे करायचं. आता ते लसूण ठेचायचा होता. तर तुमच्या घरात पण असं होतं का, म्हणजे तुमचं मुलं मुली पण असंच करतात का? तर मला कमेंट्स करून नक्की सांगा.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योती नमोस्तुते. दिवा दिवा दीपकार काळी सुंदर मूर्तिकार दिवाला नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीला. माझा.
नमस्कार सर्व देवांपाशी. घराची पिढा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात. घरच्या गणाला गंधाभिषेक लागे. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी योग माझा घडावा. उपेक्षू नको तू अनंता अनंता, रघुनायका मागणीची आता. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, हे मोरेश्वरा तू कोटी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाना पीना की सोय.
तर आता इथं माझी देवपूजा झालेली आहे. आता आम्ही चालले तिला आता क्लासला सोडायला. ती डान्स क्लासला जाते, तिला आता मी डान्स क्लासला सोडायला चालले. तिकडनं आलं मी आता जेवण बनवणार. तर आता इथं मी चालली आहे माझ्या मुलीला डान्स क्लासला सोडायला. तर आता तिला 7 वाजता तिचा डान्स क्लास असतो, त्याच्यामुळे तिला मला शाळेतून आलं की तिला खायला नाश्ता वगैरे देऊन तिची तयारी करून मग मला तिला आधी डान्स क्लासला सोडावं लागतं. तर आता मी चालले तिला सोडायला डान्स क्लासला. म्हणजे घरापासून जवळच आहे, अगदी लांब नाही, पण ह्या आहे तिचा डान्स क्लास. तर तुम्ही पाहू शकता. तर ती गेली डान्स क्लासला. ती डान्स क्लासचे जे सर आहेत ते खूप त्यांच्याबरोबर खूप तिची मस्ती चालू असते. आता ते आतमध्ये आहे तर ते त्यांना डोकून बघत होते. तर आता इथं मी मेथीची भाजी धुवून ठेवली होती, घरी आले मग मेथीची भाजी मी आधीच धुवून ठेवली होती.
इथे मी आता इथं भाजी धुवून ठेवलेली होती पाण्याने, पाहू शकता भाजी.
तर ती भाजी वगैरे आता मी पहिल्यांदा भाजीची तयारी करून गेले होते. आता मी डायरेक्ट भाजी टाकणार आहे.
आता इथं मला भाजी टाकून घ्यायची.
त्यामुळं आता मी इथं एक साईडला मसाले भात लावणार आहे आणि एक साईडला मी हे करणार आहे, मेथीची भाजी टाकणार आहे. तर संध्याकाळचं कसं असतं की पहिल्यांदा मला सगळं तिला स्कूलमधून घेऊन आलं का सगळं मला म्हणजे स्कूलमधून आल्यावरती तिला फ्रेश वगैरे ती झाल्यानंतर तिला काहीतरी खायला द्यावं लागतं, नाश्ता वगैरे. आणि त्यानंतरला मग जरा बसली तर मग जरा एक अर्धा तास बसली तर त्याच्यानंतर तिला 7 वाजता मला डान्स क्लासला सोडावं लागतं. तिचं देवपूजा डान्स क्लास, तिला देवपूजा आधी करून मग डान्स क्लासला सोडते, कारण का तिला सवय लागावा देवा, म्हणजे मुलांनाही देवाचं कळालं पाहिजे की आपले जे देवधर्म आहे तेही त्या मुलांना कळालं पाहिजे की
कोणत्या देवाचं काय कसं केलं जातं, काय आहे देवाची एक महती काय असते, ते सर्व मुलांना कळालं पाहिजे. कारण का आपल्यापासूनच मुलांना कळतं. जेव्हा आपण करतो तेव्हा मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात किंवा मुलांना इन्व्हॉल्व करावं लागतं आपल्याला, तरच मुलांना पुढे जाऊन कळतं. त्यामुळं मग मी आधी रोज संध्याकाळी 7च्या आधी ती जायच्या डान्स क्लासला जायच्या आधी देवपूजा केल्या तर शुभम करोती रोज तिला मी डेली म्हणायला लावते की शुभम करोती बोलायची आणि मगच जायचं.
तांदळाचे पीठ शिजवून भाजी
बाहेर मी संध्याकाळची सुट्टी असली तरी पण तिला मी पहिल्यांदा शुभम करोती बोलल्यानंतरच काहीतरी खायला वगैरे देते.
कापून करते, वाटून पण करते. कापून.
तर इथं आता मी सर्व काही आता माझ्या तयारी केली करून ठेवली की मी हिरवी मिरची कधी कधी वाटून टाकते आणि कधी कधी मी मिरची कापून टाकते. तर मला कापून मिरची केलेली खूप आवडते आणि माझ्या मिस्टरांना वाटलेल्या मिरचीची मेथीची भाजी आवडते. तर त्यांना पातळ आवडते आणि मला पातळ नाही आवडत. तर मी डिलेवरीच्या टायमालासुद्धा खूप खाल्लेली आहे ती भाजी, म्हणजे जी पातळ भाजी ते एक म्हणजे म्हणजे जेव्हा एक स्त्री डिलेवरी होते तेव्हा ते तिला खायला ते तिच्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं ती मेथीची भाजी. तर मी खाल्लेली आहे भरपूर, तर मला आता ते जास्त आवडत नाही. तर मी काय केलं, मग हिरव्या मिरच्या कापल्या 4-5, लसूण खलबत्त्यामध्ये छान असा ठेचून घेतला आणि जिरेची फोडणी दिली, मोहरी नाही, जिरे टाकायची फक्त, आणि मिरची लसूणची फोडणी देऊन त्यानंतरला मी भाजी ही धुवून ठेवली होती स्वच्छ आधी, ती टाकली त्याच्यानंतर त्याच्यात. आणि भाजी टाकल्यानंतर त्या साईडला मग मी करणार आहे मसाले भात. तर आता इथं मी मेथीची भाजी वगैरे टाकून झाली माझी. त्यानंतरला मग मी ह्या साईडला मला मसाले भात करायचा होता, त्याच्यामुळे मी बटाटा वगैरे आधी कापून ठेवला होता. बटाटा कापल्यावरती ते वाटाणा वगैरे मी फ्रीजरमध्ये ठेवत असते, तो वाटाणा वगैरे ते पाण्यात टाकून ठेवला, जेणेकरून लगेच लगेच फ्रीजरमध्ये काढून लगेच टाकायचा नाही, कधी पण पाण्यात ठेवायचा जरा. मग तर इकडं मी थोडे शेंगदाणे घेतले भाजीला, मला भाजीला शेंगदाणे टाकायचे होते, तर जाडसर मी टाकते एकदम अगदी बारीक करून, मिक्सरला नाही टाकत. तर मी खलबत्त्यामध्ये ते पहिले कुटून घेतले छानपैकी, असे थोडेसे जाडसरच ठेवले, कारण का मला जाडसरच शेंगदाणे. तर इकडं भाजी वगैरे माझी म्हणजे झाली होती, आता फक्त शेंगदाणे टाकायचे बाकी होते. तर त्या साईडला मग मी काय केलं, भाजी वगैरे झालं तर इकडं ह्या बाजूला होत होती, तिकडं लगेच मी कुकर वगैरे हे करायला ठेवला आणि मग कांदे वगैरे घेतले मी, कांदे वगैरे कापून हे करून ठेवले. कांदे आणले होते, 2 कांदे टाकले मी, टमॅटो, कांदे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हे टाकलं होतं लसूण, एवढंच टाकलं होतं. कारण का आमच्याकडं मसाले भात ना साधा सिंपल आवडतो, त्याच्यात असं जास्त काही टाकलं ना तर सगळं निवडून काढतात, त्याच्यामुळे मी टाकतच नाही. साधा सिंपल म्हणजे बटाटा आणि वाटाणा असेल ना, नुसता बटाटा टाकला तरी पण खूप आवडतो आणि वाटाणा नसला तरी पण चालतो, पण वाटाणे होते त्याच्यामुळे मी टाकलं. तर बटाटा, वाटाणा, टमॅटो, कांदा, हिरवी मिरची कापलेल्या 2 ते 4 मिरच्या मी हिरव्या मिरच्या कापून टाकते उभ्या आणि लसूण वगैरे टेचून टाकते. तो खूप भारी होतो. आणि तुमच्या घरात जे काय मसाला असेल ते तुम्ही टाकू शकता. मी सगळे मसाले टाकते. मी असं म्हणजे ह्या भाताला हाच मसाला असं मी काही टाकत नाही, कोणताही मसाला वापरते. कांदा मसाला टाकते मिनिमम, मी मसाले भाताला कांदा मसाला वापरते. कांदा मसाला वगैरे सगळं टाकून मग हे करते. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता माझी इथं भाजी झालेली आहे. तर ते सोड, त्याच्यानंतर मी आता तेल संपलं होतं, मग तेल डब्यातून घेतलं आणि मग आता मी इकडं मसाले भात टाकून घेणार आहे. तर मसाले भात अगदी 2 मिनटं घाईच्या ह्याच्यामध्ये अगदी 2 मिनटात असा मसाले भात आपला होऊन जातो पटकन. 10 मिनटात होतो मसाले भात, 2 मिनटात नाही. 2 मिनटं तर आपल्याला सगळं हे करायलाच वेळ जातो. 10 ते 10 मिनटात आपला झटपट असा मसाले भात होतो. काही जास्त नाही टाकायचं. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपं आहे बनवायला. तर खूप म्हणजे खूप हे होतं, खायला पण खूप छान लागतो. तर माझा इंद्रायणी भात होता, त्यामुळे आम्हाला इंद्रायणी भाताचा मसाले भात खूप आवडतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. आता कोथिंबीर वगैरे धुवून घेतली होती, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकलं. तर ह्या साईडला भाजी झाली का माझं ऑलमोस्ट अर्धं जेवण माझं झालेलं आहे. आता फक्त भाकरी बनवायच्या बाकी आहे. तर भाकरी मी लगेच नाही बनवणार, गरम गरम भाकरी बनवते मी. त्याच्यामुळं इकडं बघा आता मी मसाले मला आवडेल ते मी मसाले त्याच्यात टाकते. गरम मसाला, गोडा मसाला, जे काय माझे गावचे मसाले असतात ते मसाले मी त्याच्यात टाकते. मला खूप आवडतात ते मसाले. अगदी तिखट नाही बनवत, आमच्याकडे तिखट कोणी खात नाही. आता हे कोथिंबीर वगैरे मी धुवून घेतली होती, तर ते कापून घेतली, ते पण टाकून घेतली, सगळं टाकलं. आता तांदूळ वगैरे धुवून हे करणार मी, धुवून ठेवून तांदूळ वगैरे त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी पाणी टाकते 2 ग्लास. 2 ग्लास पाणी टाकलं, उकळी आल्यानंतरला मी तांदूळ धुवून टाकते, आधीच नाही टाकत, कारण का भात भिजत होतो म्हणून. मग मी काय केलं, इकडे लगेच तवा ठेवला, तिकडं कुकर लावला, तांदूळ वगैरे धुवून टाकलं होतं. तर इकडं आता मोठ्या गॅसवरती कुकर हे केला, पटपट शिट्ट्या होत होत्या. इकडं मी लगेच भाकरी बनवून घेतल्या, 3च भाकरी बनवायच्या होत्या मला, त्याच्यामुळं पटपट पटपट भाकरी बनवल्या. ज्वारीच्या भाकरी बनवते मी, ज्वारीच्या भाकरी आमच्याकडे आवडतात.
आणि भाकरी बनवायला कसं टाईम नाही लागत. आणि मग कारण का मला फटफट का बनवत होते मी, का तर मला परत तिला 8 वाजता आणायला जायचं होतं. अर्ध्या तासात मला जेवण कंप्लीट म्हणजे अर्धा ते पाऊण तासात मला जेवण बनवून घ्यावं लागतं, कारण का तिला आणायचा टायमिंग होतो. मग परत 8 वाजता, ते 8 वाजता सुटते, तिला परत 8 वाजता आणावं जावं लागतं मला. आता इथं बघा कुकर वगैरे आपला झालेला आहे. आता फक्त मी माझ्या भाकरी झाल्या ना तर माझं सगळं जेवण पटकन बनवून. आता ते इकडं दुसरी एक भाकर झाली होती, आता दुसरी भाकर, तीनच भाकर, तीन भाकरीला मला वेळ नाही लागत. म्हणजे जेवण बनवायला मला खरं तर कंटाळा पण येत नाही आणि टाईम पण लागत नाही. फक्त मध्ये जर काही काम आलं ना तर थोडासा टाईम इकडं तिकडं होतो, पण असा मला टाईम लागत नाही जेवण बनवायला. जेवण बनवायला मला काही वाटत पण नाही. गावी जरी गेले ना, किती पण माणसांचं जेवण असू दे, मीच बनवते सासरी गेले तर. आईच्या इकडं कधीतरी म्हणजे नाही बनवत, कारण का आईच्या इकडे गेलं आपण बोलू शकतो आईला, मला कंटाळा आला मी नाही बनवत म्हणून. तसं सासरी आपण नाही बोलू शकत, कारण का आपलं ते काम आहे, ते आपल्याला करावंच लागतं. तर आता इथे थोडंसं हे झालं होतं, पीठ कमी पडतं तर म्हणून मग मी हे घेतलं, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाची एक भाकरी बनवली, कारण का माझ्या मुलीला आहे ना तांदळाची भाकरी खूप आवडते, त्याच्यामुळे मग मी तांदळाचं बनवलं. खूप भारी लागते तांदळाची भाकरी, तिला आवडते तांदळाची भाकरी, तिला तांदळाची बनवली. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग आणि माझं संध्याकाळचं रुटीन, तुमचं कसं आहे रुटीन? कारण प्रत्येकाचं रुटीन वेगवेगळं असतं. तर माझं असं आहे. तर खूप म्हणजे संध्याकाळची खूप गडबड असते, माझे रुटीन संध्याकाळची खूपच गडबड असते. जर काही नसेल ना तर मग नसते, मग आरामशीर करते. पण जेव्हा मला तो टायमिंग माझा असतो क्लास वगैरे शाळा वगैरे, त्याच्यामुळे मला खूप पटपट करावं लागतं. आता हे पाहू शकता तुम्ही, माझ्या भाकरी सगळ्या झालेल्या आहे ऑलमोस्ट, सगळं जेवण बनवून झालेलं आहे. आता तिला मला आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी भांडे वगैरे सुद्धा मग लगेच होतात, मी लगेच धुवून टाकते, म्हणजे भांडे ठेवत नाही मी लगेच. जेवण बनवून झालं ना, जेवढं हातात पडेल तेवढे पटापट मी लगेच भांडे धुवून ठेवते. बेसिंग भरून मला भांडे आवडत नाही, बेसिंगमध्ये ठेवायला भांडेच आवडत नाही. लगेच हातात सरशी लगेच मी सगळं पुसून पण घेते, किचन वगैरे काही पण असू दे. मला घाण किचनमध्ये मला घाण अजिबात आवडत नाही. एक वेळेस मी जेवणार नाही पण मला किचनमध्ये पहिली स्वच्छता लागते. पण म्हणजे काही लोकांना म्हणजे असतं की नंतर करायचं हे करायचं.
आता पहिला आमचा चाय पिऊन झाला होता आमच्या दोघींचा, कारण का चहा आधी मी बनवून ठेवत नाही.
तर आता इथं कसं मी चाय बनवला.
तर इथं भाकरी झाल्या होत्या माझ्या. तर लय खूप फटफट, ॲक्च्युली मी व्हिडिओ फास्ट घेतले, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मग मी फास्ट घेतलं. एवढं फास्ट काय मी काम नाही करत, म्हणजे व्हिडिओ फास्ट केला मी म्हणून. तर ते फक्त माझं राहिलं होतं तवा आणि ते घासायचं. मी पूर्ण गॅस वगैरे लगेच पुसून घेते, मला ते आवडत नाही. सगळीकडे लगेच तिथल्या तिथं काम करून केलं ना तर कधी नंतरला करावं लागत नाही आपल्याला. मग त्यानंतरला मी तिकडे ठेवला चाय, कारण का चाय ह्या म्हणजे माझे मिस्टर लेट कामावरून आले होते, त्याच्यामुळे मग त्यांना मी आल्यावरतीच बनवून देते, आधीच बनवून नाही ठेवत. आधी बनवून नाही ठेवायचा कधी चहा, कारण का डबल डबल जेव्हा आपण चहा गरम करतो ना तर त्याच्यामध्ये हे तयार होतं, त्याच्यामुळं मी नाही बनवून ठेवत. मग त्याच्यानंतरला मग आता माझं झालं काम, आता मी चालले इकडं चाय बनवला, त्यांना चाय बनवून दिला आणि नंतरला मी गेले तिला आणायला खाली डान्स क्लासला. तर कसं वाटलं तुम्हाला माझं ब्लॉग आणि स्वच्छता, नीटनेटकेपणा, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि इथं पाहू शकता मी काय काय जेवण माझं रेडी आहे झालेलं आहे. इथं आहे भाजी मेथीची, तुम्ही पाहू शकता. तर म्हणजे तुम्हाला दाखवलंच आहे मी पहिलं. आणि तर इथं आहे भाकरी बनवलेल्या आणि इथं इथं भाकरी बनवल्या त्या एक माझी होती, म्हणजे तीन प्रकारच्या तीन भाकरी बनवल्या मी, ज्वारीची, तांदळाची आणि बाजरीची. म्हणजे मला आवडते बाजरीची भाकरी, पिल्लूला आवडते तांदळाची भाकरी. तर आता मी डब्यामध्ये ठेवून जाते, कारण का कडक होऊ नये म्हणून. तर पाहू शकता तुम्ही माझं किचन वगैरे कसं क्लीन असतं, मला घाण अजिबात आवडत नाही. तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता आता किती वाजले, किती टायमात माझा जेवण बनवून झालं, म्हणजे 8च्या आधीच झालं.
तुम्ही पाहू शकता माझं आता जेवण फक्त अर्ध्या अर्ध्या तासात माझं सगळं काम झालेलं आहे.
बाय बाय.